आज आपण एका अशा जिद्दी आणि कर्तृत्ववान महिलेची कहाणी जाणून घेणार आहोत, ज्यांनी आपल्या जिद्दीच्या बळावर संकटांवर मात करत व्यवसायात यशस्वी भरारी घेतली आहे. मसाले, शेवया, पापड अशा विविध पदार्थांच्या व्यवसायातून सहा लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्न मिळवणाऱ्या नेरे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील श्रीमती भारती शिवाजी जाधव यांच्या यशाची गाथा आज आपण ऐकणार आहोत.
आम्ही शेतीच करत होतो. शेती करताना आम्हाला शालेय पोषण आहारचं काम मिळालं. ते काम आम्ही बारा वर्ष केलं. बारा वर्षानंतर त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलं. नंतर मी बचत गट चालवत होते. आमची बचत गटातली मिटिंग झाली, त्यावेळेस आमच्या गावच्या सी आर पी ताईंनी आम्हाला ह्या योजनेची माहिती दिली. मग त्या माहितीनुसार मग आम्ही उमेद अभियानामध्ये सहभागी झाले. नंतर मग त्यांनी लोनची माहिती दिली, मग आम्ही ते लोन केलं. सहा लाखाचं आम्हाला लोन मिळालं. तर मग मी त्या मशनी वगैरे घेतल्या व्यवसाय करण्यासाठी. मी सात ते आठ प्रकारचे उद्योग करते. पापड, कुरडई, चकली, बटाटा वेफर्स, शेवई, मसाले हे प्रकारचे सगळे उद्योग करते मी घरी.
पतीच्या आकस्मिक निधनानंतर त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आली, पण भारतीताई खचल्या नाहीत. त्यांनी हिमतीने परिस्थितीला तोंड दिले आणि हा व्यवसाय जिद्दीने पुढे नेला.
तर माझे मसाले तर नेरे गावातच सध्या विकते ते. म्हणजे जसं आता व्यवसाय वाढन तसं ते मी बाहेर विकण्याचा प्रयत्न करेन. माझ्या व्यवसायासाठी लागणार गहू असू द्या, ज्वारी, बाजरी, तांदूळ हे सगळं मी शेतकऱ्याकडनंच घेते. मिरची पण सेंद्रिय खतापासून बनवतात शेतकरी इथं सगळं आमच्या गावात, इथंच घेते मी तो माल सगळा.
भारतीताई आपल्या व्यवसायात वापरतात तो सर्व कच्चा माल पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला असतो. तोही त्या गावातीलच शेतकऱ्यांकडून घेतला जातो.
मी आणि माझं कुटुंब आणि हा माझा व्यवसाय हे उमेद अभियानामुळंच आहे. उमेद अभियानाचं मी आभार मानते.